तर भाई, आज आहे Sunday आणि संडेच्या दिवशी जात असतो आम्ही क्रिकेट खेळायला टर्फवर. तर vlog बनवण्याचं कारण असं की चला म्हटलं आज व्लॉगच बनवून टाकू. काय आहे त्याच्यात, आपली घरकी खेती आहे. तर चला पुढे, मजा येणार आहे. बॅट कुठे आहे? चांगली वाली बॅट.
50 50 मारले मागच्या मॅच मध्ये.
छक्के के पीछे छक्के आएंगे अभी. अरे मला अरे म्हणजे मायवीन बेइज्जत.
एका रनासाठी एवढी चांगली बॅट पाहता का?
ये की व्हिडिओ काढ आता एक रन मारून दाखवतो.
पहिले गड्डे प्लेअर आहे एक. हा गड्डा म्हटलं बरोबर छक्का. हा, हा, हा. आले. Out, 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 out आहे.
मॅच टाकतो मी. आम्ही जिंकलेली मॅच टाकतो मी. अपलोड मी हेच मॅच करतो जिंकलेली.
त्या हरलेला करतो तो.
नाही, त्या करतच नाही ना. आउट आहे, आउट आहे. दादा, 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 कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे. अरे वा! किती पैसे किती झाले? पैसे किती झाले? स्कॅनर देऊन द्या, फॉलोअर्सले मारायला लावतो माझे. स्कॅनर देऊन द्या. स्कॅनर देऊन देतो इकडे बाईटले, पैसे मारा सगळेजण. तीन मॅच आम्ही जिंकलो, एकच मॅच एक जिंकले. आता कुठे जावं लागते आपल्याला?
आता नारायणराव.
नाश्ता करायला.
पार्टी आहे.
तुम्ही जिंकले. नाही, आम्ही हारलो, आम्ही हारलो, आम्ही हारलो, आम्ही हारलो.
पाहुणे आले.
बायको का डर देखो, बायको का खौफ. बायकोचा डायरेक्ट सांगितलं ते ना, पाहुण्याचं काही घेणं नाही, बायकोचे चार पाच फोन आले.
आज जर नाश्ता करायला जातात तर जेवायला भेटत नाही.
तुमच्या बायकोचे फोन आले काय?
ये भगवान, क्या जुल्म है.
सहा सिंगल आलू बोंडे आणि सांबार वडी बनवून.
आपले माय आता 9-10 लाख फॉलोअर झाले. एक एक रुपये मारला, 9 लाख येतो.
9 लाख होत.
गाडी होऊन जाते आपली नवीन.
नवीन गाडी डाऊन पेमेंट. मग तर BMW घेतो मी. रोजचा 1 रुपया जरी मारला ते.
रोजचं एक झाला.
EMI तेलेच भरायला लावता काय?
EMI काय, कॅश द्यायला लावून राहिलो आम्ही.
रोज फॉलोअरने एक एक रुपया मारला, रोजचे 9 लाख रुपये जमा होते.
मग मजा काय काय?
मग काय ते 2 करोड 70 लाख रुपये
चला.
आपल्या फॉलोअरला लाईक केलं लय झालं आपल्याला.
नाही नाही अरे मारतात ना ते, तुम्ही त्याला भटकून राहिले काय?
आहे ना, कसे ते व्हिडिओ टाकला पाहिजे.
एक एक नाही, पहिले डाऊन पेमेंट साठी 2-2 रुपये मारायला लाव.
हो, म्हणजे किती आहे? 5 लाख डाऊन पेमेंट आहे आमची. 2 दिवसात करून टाका कंप्लीट. आ गया भाई नाश्ता. वाह, एक नंबर.
ते तर ठीक आहे.
तर्री लेव लेव, अपना अपना लेव. सांबारवड़ी किधर है?
ये सांबार वड़ी भैया तुम्हारी.
आमच्या विदर्भासारखा नाश्ता कुठंच भेटत नाही. सर, हे गाव फिरून आलो मी.
बरोबर.
मजा आमच्या इकडे आहे, नाही रे?
त्याच्यात स्पेशल म्हणजे आलू बोंडा आणि रस्सा.
हा.
तर्री.
असं काही नाही, बाहेरही चांगला नाश्ता भेटते, पण आमच्या इकडे जास्त चांगला भेटते.
याची सवय काय आहे? दरवेळेला स्वतःच्या अंगावर सांडवते.
सांडलं काय मग आता?
अंगावर सांडवलं तर.
बरं, पेन्शन बंद काऊन केलं?
पेन्शन बंद काऊन केलं?
जास्त होऊन राहिलं काय?
विषय आहे काही नाही, सरकारचा आपलपोटेपणा आहे फक्त, बाकी काही नाही. आमदाराची पेन्शन चालू करून नाही आहे मग.
चालू आहे ना.
त्याची पेन्शन चालू आहे आणि आमची पेन्शन बंद केली.
आमदार कमी आहेत म्हणून.
नाही, मग विषय नाही येत ना. आमदार माणसं होय आणि कर्मचारी माणसं नाही आहेत काय? तेले कुटुंब नाही आहे का? आमदार तर दोन नंबर खाले चान्स आहे ना, आम्हाला कुठं आहे?
तुमचं काय मत आहे याच्यावर?
आमचं काही मत नाही आहे.
सीए ना तुम्ही, तुमचं मतच मत आहे.
हे पहा, विषय कसा आहे हे पहा.
मला एवढं समजते.
आम्ही हा मध्यमवर्गीय माणसं, आम्ही कमावू तर तुम्हाला बिझनेस देऊ.
हाव, येले जर पेन्शन चालू झाली तर हे 58 वर्षापर्यंत तसे त्याला पगार आहे. 58 नंतर पेन्शन चालू झाली तरी आमची कमाई, आमचं पोट तर भरणच ना.
बरं, मग कास्तकाराचं कसं?
म्हणजे पेन्शन असली तर मार्केटमध्ये पैसा खेळन, नाही तर मार्केटमध्ये
बरं, कास्तकाराच्या मालाला भाव नाही, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
विषयच नाही येत, भेटायलाच पाहिजे कास्तकार. आम्ही शेवटी कास्तकाराचीच लेकर आहो ना, सगळे राजकारणी जे आहेत,
मग 100 रुपये किलो टमाटर झाल्यावर कोण बोंबलताय?
अजिबात नाही बोंबलत.
अजिबात नाही.
हा?
कास्तकाराचा पैसा कास्तकाराला भेटला पाहिजे, दलालांनी खाल्ला पाहिजे, एवढा विषय आहे फक्त.
त्या आता लिया वा या डायलॉग.
जर तो
व्हायरल आहे, व्हायरल आहे दादा.
बिलकुल. तुमचं राहिलं ना, तुम्ही बोललेच नाही. तुम्ही नाही बोलले, सगळेच बोलले.
त्याचा मुका समर्थन आहे.
मागून समर्थन.
उभे राहा, आम्ही मागून देतो.
समर्थन.
समर्थन.
मग घेताय का सभा बरखास्त करता?
चला.
चला. तर आजची सभा बरखास्त झालेली आहे. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
भेटू रविवारी.
काय मटण आहे का दुपारी? चला, टाटा करा सगळे, बाय बाय.
चला, भेटू पुढच्या रविवारी.
मला लावून रोजच भेटतात ते. काय करा सफर काहीच.